हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. हिवाळ्यात आपल्याला भाजीवाल्यांकडे हमखास ओल्या तुरीच्या शेंगा विकायला दिसतात. तर याच ओल्या तुरीच्या शेंगांपासून आज आपण नंदुरबार भागातली एक अतिशय चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी नंदुरबार जिल्ह्यात अगदी आवर्जून केली जाते. या आपल्या आजच्या रेसिपीचं नाव आहे सोलपीठ. पिठाची आमटी करून हे सोलपीठ बनवलं जातं, त्यामुळे याला सोलपीठ असे म्हणतात. गावाकडची आठवण करून देणारी अगदी गावाकडच्या चवीसारखीच बनवलेली ही सोलपीठची रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग ही रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर एक पातेली ठेवून घेणार आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे. आपले जे तुरीचे दाणे आहेत ते मी यात शिजवणार आहे, त्यासाठी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हे दाणे एक शिट्टी घेऊन कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकताय, पण मला जास्त शिजवलेले आवडत नाही म्हणून मी अशा प्रकारे व्यवस्थित दाणे निवडून धुवून ते पातेलीतच शिजवून घेणार आहे. आता इथे पाण्याला हळूहळू उकळी आलेली आहे आणि आता इथे आपले तुरीचे दाणे शिजले देखील आहेत. आता दाणे छान मॅश होत आहे, याचा अर्थ आपले दाणे आता शिजलेले आहेत. आता यानंतर गॅसवर पातेली ठेवून घ्यायची आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आमची आजी चुलीवर बनवायची ही रेसिपी खरंच खूप छान लागायची. आता त्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यानंतर यात जिरं टाकायचं आहे. नंतर यात हिरवी मिरची, आलं आणि लसूणची जी पेस्ट आहे ती पेस्ट टाकायची आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित कमी गॅसवर तेलात परतवून घ्यायचं आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, कमी गॅसवरच हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सर्व व्यवस्थित परतवून झालेलं आहे. यानंतर यात हळद टाकायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित ते तेलात परतवून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला यात बाजरीचंच पीठ वापरायचं आहे, कारण नंदुरबारकडे बाजरीच्या पिठानेच ही आमटी केली जाते आणि बाजरीचं पीठ कच्चं घेतल्यामुळे मी अशा प्रकारे तेलात टाकून ते आधी व्यवस्थित भाजून घेणार आहे. जर तुमचं भाजलेलं बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही वरून त्याची एका वाटीत पाणी टाकून थोडं मिक्स घोळ करून यात घातलं तरीही चालेल, पण मी इथे कच्चं पीठ घेतल्यामुळे अशा प्रकारे बाजरीचं पीठ तेलात व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता ते परतवल्यानंतर आपले जे तुरीचे दाणे होते ते दाणे आणि त्यात थोडंसं जे पाणी होतं ते पूर्णपणे आता यात टाकून घेणार आहे. कॅमेऱ्यात तुम्हाला कलर छान दिसत नसेल पण प्रत्यक्षात खूप छान दिसते ही आमटी आणि चवीला तर अप्रतिम लागते. यात तुम्ही गरम मसाला देखील टाकू शकताय, पण गावी टाकत नाही किंवा काहींना आवडत नाही म्हणून मी यात टाकलेलं नाही आहे. आता यात तुम्हाला हवं तेवढ्या रसाप्रमाणे यात पाणी टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण सुरुवातीलाही दाणे शिजवताना आपण यात मीठ टाकलेलं आहे. आता भाजीला खूप छान उकळी आलेली आहे आणि घट्ट देखील झालेली आहे. भाकरीसोबत खायला हे सोलपीठ खूप छान लागतं म्हणून मी थोडा रस्सा जास्त केलेला आहे. आता गॅस बंद करून कोथिंबीर टाकून आपली ही सोलपीठची रेसिपी छानपैकी सर्व करायची आहे. अगदी झटपट होणारी आणि अगदी चविष्ट अशी ही सोलपीठची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही कोणत्या भागातनं ही रेसिपी बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्की करा आणि भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.